आपण बघत आहात AKP NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिक शहरातील सातपूर परिसरातील शिवाजीनगर येथील प्रसिद्ध असे कुबेर भंडारी महादेवाचे मंदिर असून या मंदिरात 7 ऑक्टोबरच्या पहाटे 3 वाजेच्या दरम्यान दोघांपैकी एका चोरट्याने मंदिरात प्रवेश करून दानपेटी फोडून त्यातील पैसे चोरले. हा सर्व प्रकार मंदिरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. हा सर्व प्रकार सकाळी भाविक आल्यानंतर उघडकीस आला. चोरट्यांनी यापूर्वीही याच परिसरातील श्रमिकनगर, अशोकनगर, राधाकृष्णनगर येथील मंदिरामधील दानपेट्यावर डल्ला मारला होता. त्याचा तपास अजूनही पोलिसांना करता आला नाही. यामुळे सराईत चोरट्यांचे हे काम असून ते मंदिराच्या दानपेट्या फोडण्यात माहीर असावेत. चोरीचा सर्व प्रकार मंदिरातील CCTV कॅमेऱ्यात कैद होऊन सुद्धा पोलिसांना चोरटे अजून सापडत का नाही, हा मुख्य प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. चोरट्यांचा तपास लावून त्यांना कडक शासन करावे अशी मागणी पोलिसांकडे नागरिकांनी केली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.